नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजचा जो विषय आहे तर तो MPSC अभ्यास करणारे विद्यार्थी मित्र, त्याचबरोबर सरळ सेवेचा अभ्यास करणारे विद्यार्थी मित्र आणि जे 10वी 12वीला आता नुकतेच गेलेले आहेत, तर अशा सर्व विद्यार्थी मित्रांसाठी अभ्यासाचं जे द्वंद्व आपल्या मनामध्ये सुरू असतं, अभ्यास करताना एकाग्रता होत नाही, अभ्यास करताना कंटाळा येतो, अभ्यास करताना मन दुसरीकडेच भरकटत असतं, अभ्यास करताना असं वाटतं की यार कुठेतरी जाऊन निवांत झोपूया, पडूया. तर अशा प्रॉब्लेम्सवर, अभ्यासाच्या अशा प्रॉब्लेम्सवर त्या ठिकाणी आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही गोष्टी माझ्या अनुभवातून किंवा ज्या गोष्टींनी तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे होणार आहे, चांगल्या प्रकारचा होणार आहे आणि यश मिळणार आहे, अशा गोष्टींबाबत मी सांगणार आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओचं नाव आहे, तुकाराम महाराजांची एक उक्ती आहे मित्रांनो की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. म्हणजे मित्रांनो, ज्या पद्धतीने जग आहे आणि या जगामध्ये आपण राहत असतो, आपलं मन त्या ठिकाणी आपल्याला विविध सूचना देत असतं, आपल्या मनामध्ये आपण विविध विचार करत असतो, आपल्या भविष्याचा विचार असेल, आपल्या कुटुंबाचा विचार असेल, आपल्या स्वतःबाबतचा विचार असेल आणि आपल्या अभ्यासाचा विचार असेल. तर तुकाराम महाराजांच्या उक्तीनुसार मित्रांनो, जग आणि मन यांचं द्वंद्व कायम सुरू असतं. कोणी काही म्हणेल का, मला अपयश आलं तर कोणाला काही हसू होईल का, त्यानंतर माझ्यावर संकट आलेलं आहे तर मग लोक काय विचार करत असतील, अशा द्वंद्वामध्ये त्या ठिकाणी आपण बराच वेळ घालवत असतो आणि या वेळ घालवण्यामुळे त्या ठिकाणी मग आपलं ध्येय बाजूला पडून जात असतं मित्रांनो. आणि आपली जी संकटांची मालिका असते तर एकाग्रता कमी पडल्यामुळे ही संकटांची मालिका त्या ठिकाणी सुरूच असते. संकटांची मालिका म्हणजे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये अपयशाची मालिका या पद्धतीने आपण बघणार आहोत. मित्र हो, हे जे द्वंद्व आहे, आपल्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार येत असतात, अभ्यासाबाबत कंटाळा येत असतो, तर हे दूर कसं करायचं हे आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी एक उदाहरण तुम्हाला मी सांगणार आहे माझ्या विद्यार्थी दशेचं. जेव्हा मी विद्यार्थी दशेत होतो 1998 ते 2002 या कालावधीमध्ये अकोला येथे BSc ॲग्रीचं मी शिक्षण घेत होतो आणि त्यावेळेस एक अतिशय उत्कृष्ट चित्रपट भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आलेला होता. जब्बार पटेल त्याचे दिग्दर्शक होते आणि हा चित्रपट विद्यार्थी दशेत असतानाच मी बघितलेला होता. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यार्थी दशेपासून तर त्यांच्या पूर्ण जीवनाबाबत चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्यार्थी दशेतील अभ्यासाच्या पद्धतीने मला एवढं प्रेरणा त्या ठिकाणी प्रेरणादायी इन्स्पिरेशन मिळालेलं होतं की त्यामुळे निश्चितच माझ्या अभ्यासातसुद्धा प्रगती झाली. तर तीच गोष्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्यामध्ये दाखवण्यात आलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सकाळी सगळ्यात आधी लायब्ररीत येणारे, जेव्हा ते इंग्लंडमध्ये शिकत होते, लायब्ररीत सगळ्यात आधी येणारे आणि सगळ्यात उशिरा लायब्ररीतून जाणारे विद्यार्थी होते. जेव्हा लायब्ररीन त्यांना सांगायचा की आता लायब्ररी बंद करण्याची वेळ झाली, त्यावेळेस ते आपल्या अभ्यासातून बाहेर यायचे. म्हणजे एवढं कॉन्सन्ट्रेशन, एवढं समर्पण आणि मेहनत करण्याची वृत्ती, या तीन गोष्टी त्या चित्रपटातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरून मी शिकलो होतो मित्रांनो. तर त्यामुळे माझं तुम्हाला सांगणं एकच आहे की आपलं ध्येय जर आपण फिक्स केलेलं आहे की मला MPSCमधून क्लास 1 अधिकारी बनायचं आहे, मला PSI STI करायचं आहे, मला सरळ सेवेतून नोकरी मिळवायची आहे, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असते, तर मेहनत करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. आपण जो अभ्यास करतो आहोत तो का करतो आहोत, व्हाय जो आहे, WHY, हा व्हाय तुमचा क्लिअर झाला की त्यानंतर मग तुम्हाला अभ्यास करण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. मित्रांनो, जेव्हा अभ्यास करतेवेळी कंटाळा येतो, जेव्हा असं वाटतं की यार हे अभ्यास सोडून कुठंतरी मस्त फिरायला जाऊ, हा अभ्यास सोडून मस्त झोप काढू, काहीतरी पिक्चर बघायला जाऊ, काहीतरी टाइमपास करू, असं जेव्हा तुमच्या मनात येतं तेव्हा तुमचा जर व्हाय पक्का असेल तर ते तुम्हाला उत्तर लगेच मिळेल. मी कंटाळा करतोय अभ्यासाचा, मला झोप येत आहे, मग हे योग्य आहे का माझ्या ध्येयासाठी? जेव्हा तुमचं ध्येय फिक्स असणार आहे, आपण अभ्यास करतो आहोत तर तो कशासाठी करायचा आहे, तर तो आपल्याला राज्यसेवेतून क्लास 1 अधिकारी बनण्यासाठी करायचा आहे. अभ्यास हा का करायचा आहे, तर तो आपल्या आईवडिलांच्या मेहनतीचं चीज व्हावं यासाठी करायचं आहे. अभ्यास का करायचा आहे, तर आपल्याला त्या ठिकाणी समाज मान्यता, समाजामध्ये मान सन्मान आदर, माझ्या आईवडिलांना समाजामध्ये मान सन्मान आदर मिळाला पाहिजे यासाठी करायचं आहे. हे व्हाय आणि त्याचं उत्तर जर तुमचं एकदाचं क्लिअर झालं मित्रांनो, तर त्या ठिकाणी कंटाळा येणे, झोप लागणे, अभ्यासाची आवड कमी होणे किंवा अभ्यास करावा असा न वाटणे, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी सॉर्ट आउट होत असतात. त्यामुळे आधी तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की आपण अभ्यास का करायचा आहे, MPSC का करायची आहे आणि पोस्ट का काढायची आहे. हा व्हाय जर तुमचा क्लिअर झाला तर निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासासाठी प्रेरणा मिळेल आणि मग रात्रंदिवस मेहनत करून त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, समर्पण भाव फार महत्त्वाचा आहे.
नुसता अभ्यास एके अभ्यास करायचा आणि नुसतं काहीतरी वाचायचं, डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी चालू ठेवायचं, त्यानंतर नकारात्मक विचारांनी त्या ठिकाणी खचून जायचं, कोणीतरी आपल्या पुढे चाललेला आहे, कोणीतरी आपल्यापेक्षा जास्तीची मेहनत घेतो आहे, तर त्याच्याकडे न पाहता नकारात्मक लोकांकडे बघायचं आणि फ्रस्ट्रेट व्हायचं. तर अशा गोष्टी जर टाळायच्या असतील मित्रांनो, तर समर्पण भाव महत्त्वाचा आहे. समर्पण भाव म्हणजे काहीही झालं तरी मला या 2 वर्षामध्ये MPSC मधून पोस्ट काढायची आहे, मला PSI व्हायचं आहे, मला TAHSILDAR व्हायचं आहे, मला DYSP DC व्हायचं आहे. हे जर तुमचं पक्कं असलं तर जो पोस्ट संबंधी किंवा MPSCच्या अभ्यासासंबंधी समर्पण भाव आहे तर तो भाव निर्माण होत असतो की काही झालं do or die किंवा रक्ताचं पाणी करून मी त्या ठिकाणी अभ्यास करेल आणि पोस्ट काढेल. हा जर समर्पण भाव असला तर त्या ठिकाणी कोणतंच प्रलोभन त्या ठिकाणी तुम्हाला बळी पाडू शकत नाही. मग समर्पण भाव जर असला म्हणजे उदाहरण आपण जर घेतलं तर मित्रांनो, संत महात्मे जे होऊन गेलेले आहेत, संत मीराबाई जर आपण बघितलं तर मीराबाईंच्या आयुष्यामध्ये फक्त कृष्ण भगवंताशिवाय कुणीच नव्हतं. हा समर्पण भाव कृष्णाप्रती होता, त्यामुळे कृष्ण भगवंतांनी वेळोवेळी त्यांना मदत केलेली आपण बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे. कृष्ण भगवंताप्रती समर्पण भाव असल्यामुळे एवढ्या वर्षानंतर सुद्धा संत मीराबाईंचं आपण नाव घेत असतो, त्यामुळे समर्पण भाव फार महत्त्वाचा आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला सांगितलेली आहे की ती म्हणजे त्याग करण्याची वृत्ती असली पाहिजे. जर तुम्हाला तुमची पोस्ट मिळवायची आहे, तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तर मित्रांनो तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा त्याग करावा लागणार आहे, बऱ्याचशा गोष्टींना तुम्हाला तिलांजली द्यावी लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, झोप किंवा आळस जो आहे तर त्याला तुम्ही तिलांजली ह्या क्षणालाच देऊन टाका मित्रांनो. जर तुम्हाला वाटत असेल की पुढील 1-2 वर्षामध्ये मला क्लास 1 अधिकारी बनायचं आहे, मला PSI STI बनायचं आहे, मला तलाठी ग्रामसेवक बनायचं आहे, तर तुम्हाला झोप आणि आळस या गोष्टीला ह्या क्षणाला सोडावं लागेल, त्याचा त्याग करावा लागेल. जर या 2 वर्षामध्ये तुम्ही झोपेचा त्याग केला, या 2 वर्षामध्ये तुम्ही आळस कंटाळ्याचा त्याग केला ना मित्रांनो, तर 2 वर्षानंतर येणारं आयुष्य अतिशय छान, निवांत आणि मजेत जात असतं. आणि या 2 वर्षामध्ये जर तुम्ही झोपा काढल्या, या 2 वर्षामध्ये जर तुम्ही पिक्चर पाहत फिरले, या 2 वर्षात जर तुम्ही टाइमपास करत फिरलात, या 2 वर्षात जर तुम्ही मुलींमागे फिरलात, तर मात्र मित्रांनो तुम्हाला या 2 वर्षानंतर जे आयुष्य आहे ते फार खस्ता खाव्या लागतील. त्यामुळे फक्त 2 वर्ष स्वतःला बजावून सांगून द्या की फक्त 2 वर्ष आपल्याला जीवापाड मेहनत घ्यायची आहे, पोस्ट काढायची आहे आणि नंतर मात्र मी आयुष्य जे आहे ते सुखासमाधानाने आनंदाने त्या ठिकाणी जगणार आहे. मग तुम्ही म्हणाल की पोस्ट मिळाल्यानंतर मग सर एका व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणता की त्यानंतर मेहनत खूप अजून करावी लागते, त्यानंतर खूप दगदग दगदग सुरू होते. तर मित्रांनो, जी आजची तुमची परिस्थिती आहे विद्यार्थी दशेमध्ये, आज रोजी तुम्हाला रोजगार हवा आहे, आज रोजी आर्थिक स्थैर्य हवं आहे, जी मानसिकता तुमची आहे त्या मानसिकतेमध्येच काय सुरू आहे की मला नोकरी कधी मिळणार, माझा पगार कधी सुरू होणार, माझ्या आईवडिलांचं टेन्शन कधी दूर होणार. तर ही मानसिक स्थितीसुद्धा तुम्हाला जी नोकरी लागल्यानंतर मिळणार आहे तर ते स्थैर्य मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आजची परिस्थिती आणि नोकरी लागल्यानंतरची परिस्थिती जरी बदललेली असली, नोकरी लागल्यानंतर जरी आयुष्य वेगळं येणार असलं तरी जे काही स्थैर्य मनाला मिळतं, जी काही शांतता मिळते तर ती अतिशय चांगली मिळते. आणि त्यातल्या त्यात जर चांगल्या अधिकारी पदाची नोकरी असली तर मित्रांनो निश्चितपणे जीवन अतिशय सुखर त्या ठिकाणी होत असतं. काम तर प्रत्येक नोकरीमध्ये आहे. तुम्ही मल्टीनॅशनल कंपनीमध्ये 10 लाखाची जरी नोकरी पकडली एका महिन्यामध्ये, जे पॅकेज आपण म्हणतो 1-1 2-2 कोटीचं पॅकेज त्या मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये असतं. शिक्षकाची जरी नोकरी धरली आपण तरी त्या ठिकाणी सुद्धा भरपूर दगदग आहे. त्यामुळे अधिकार पदाची जी नोकरी आहे, मग त्या ठिकाणी तुम्ही तलाठी जरी झालात, त्या ठिकाणी नायब TAHSILDAR जरी झालात, त्या ठिकाणी कक्ष अधिकारी, डेप्युटी कलेक्टर जरी झालात तरी कामाचं जे प्रमाण आहे त्या ठिकाणी आहे भरपूर. परंतु मित्रांनो, जे स्थैर्य आपल्या कुटुंबाला आपल्याला मिळतं या नोकरीमधून तर ते निश्चितच खूप कौतुकास्पद आणि एक अभिमानास्पद, मनाला शांतता देणारं असं असतं. त्यामुळे समर्पण भाव, त्यागवृत्ती आणि मेहनत या तीन गोष्टी तुम्ही आजपासून या व्हिडिओ बघितल्यापासूनच सुरू करून द्या, तर आणि तरच तुम्हाला यश मिळेल. आणि यश मिळाल्यानंतरचं आयुष्य फार बदलून जात असतं मित्रांनो. त्यामुळे मेहनत आजच सुरू करा. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जे द्वंद्व सुरू असतं की यार मला नोकरी कधी मिळणार, माझ्या मागचे मुलं पुढे चालले गेले, माझ्यासोबतचे अभ्यास करणारे पुढे चालले गेले, मी इथंच अभ्यास करत बसलो. तर मित्रांनो, तुमची वेळ त्या ठिकाणी तयार होते, तुमची वेळ यायची बाकी आहे. त्या विद्यार्थी मित्र जे तुमचे मित्र असतील ते जरी पुढे निघून गेले तरी त्यांचं कदाचित नशीब असेल किंवा त्यांची वेळ थोडीशी लवकर आलेली असेल तुमच्यापेक्षा. परंतु तुम्ही जर त्याच ठिकाणी या तीन गोष्टींनी जर दटून राहिलात तर त्या ठिकाणी निश्चितच तुमची वेळसुद्धा लवकर येईल आणि लवकर तुम्ही अधिकारी बनाल, शासकीय नोकरी तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्यानंतर मित्रांनो, अभ्यास करतेवेळी जे मनातलं द्वंद्व असतं, जे काही नकारात्मक विचार येत असतात, तर त्यासाठी मात्र तुम्हाला एका कोणत्या तरी गोष्टीवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. भगवंत आहे, नशीब आहे, महाशक्ती आहे, परमात्मा आहे, या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवून त्याच्या अधीन राहूनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे. आणि भगवंतावर विश्वास ठेवून किंवा भगवंता मी माझं कर्म करतो, मी माझी मेहनत घेतो आहे, जे काही फळ द्यायचं आहे ते माझी मेहनत आणि माझं कर्म बघून तू मला दे, असा जर तुमचा भाव असला तर निश्चितपणे तुमची मेहनत पण चांगली होते मित्रांनो. कारण आपल्याला माहिती असतं की आपण जर स्वतःशी प्रामाणिक असलो, प्रामाणिकपणे जर मेहनत घेतो आहोत तर निश्चितपणे आपल्यालाही त्या ठिकाणी अभिमान वाटतो स्वतःचा. 10-10 12-12 तास जेव्हा अभ्यास व्हायला लागतो आणि तो फुल फ्लेश अभ्यास व्हायला लागतो तर त्यावेळेस मात्र स्वतःचा अभिमान वाटतो, स्वतःचा गर्व वाटतो, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आणि आपसुकच त्या ठिकाणी भगवंत किंवा प्रकृती त्या ठिकाणी आपल्याला यश देत असते. त्यामुळे मित्रांनो या सर्व गोष्टी तुम्ही मनामध्ये ठेवा. त्यानंतर तुम्ही ध्यान करा, प्राणायाम करा, एखादा मंत्र जो असेल तो 5-10 मिनटं दररोज चांट करा. अशा पद्धतीने तुम्हाला जर भविष्यातला क्लास 1 अधिकारी चांगल्या पद्धतीने बनायचं असेल तर त्या ठिकाणी हे गुण जोपासणं गरजेचं आहे. मग भविष्यामध्ये जे काही संकट नोकरी करतेवेळी येतात तर तो पार्ट ऑफ जॉब असतो मित्रांनो. आपल्याला जर माहीत असेल की आपण अतिशय चांगले काम करणारे आहोत, आपण गोरगरिबासाठी काम केलेलं आहे, आपण नियमाने काम केलेलं आहे, तर या ज्या काही part and parcel of life जे आहे तर ते सुरूच असतं. त्यामुळे त्याचं काही जास्त टेन्शनसुद्धा घ्यायचं काम नसतं. आपण आपला जो मार्ग चोखाळलेला आहे त्या मार्गावर आपण सकारात्मकतेने चालत राहायचं, यश निश्चितपणे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आता आपल्या मनातलं जे द्वंद्व आहे की रात्रंदिन आम्हाला युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, हे आता द्वंद्व बंद करून टाका. आपला व्हाय क्लिअर करा. आपल्याला MPSC कशासाठी करायची आहे, आपल्या आईवडिलाचा फोटो डोळ्यासमोर ठेवा, पाकिटमध्ये ठेवा. भगवंताला विनंती दररोज प्रार्थना करायची की भगवंता मी आज मेहनत घेतो आहे, माझ्या मेहनतीला यश दे. बघा मित्रांनो, निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल आणि खात्रीशीर तुम्हाला सांगतो, या माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो, याच पद्धतीने बरेचसे विद्यार्थी मित्र अधिकारी जे आज रोजी झालेले आहेत तर त्यांनी यश मिळवलेलं आहे. त्यामुळे आपले आदर्श व्यक्ती जे असतील, मग आदर्श कोणीही असू शकतो, एखादा इंडस्ट्रियलिस्ट कोणाचे आदर्श असू शकतात, रतन टाटाजी असू शकतात, सचिन तेंडुलकर असू शकतात, आपले एखादे अधिकारी त्या ठिकाणी आदर्श असू शकतात, त्यानंतर APJ Abdul Kalam असू शकतात. तर आपल्या आदर्शाला डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी ते कशा पद्धतीने मेहनत घेत होते या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल. मित्रांनो, सविस्तर असा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. नवीन अभ्यास करणारे असतील, ज्यांचा अभ्यास सुरू आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांचा 2-3 वर्षापासून अभ्यास सुरू असूनही अपयश येत आहे तर हा व्हिडिओ आहे. त्यामुळे मित्रांनो अजिबात हयगय करायची नाही, तुटून पडायचं अभ्यासावर आणि यशस्वी व्हायचं. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.